नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत पावसाळ्यातील अतिशय गुणकारी अशी रानभाजी करायची ते. चला माता किचनमध्ये. ही बघा, इथे पाहू शकता तुम्ही, ही कंटोळी आहे. कोण करुटले म्हणतं आमच्या गावाकडे ना, याला करुटले असं म्हटलं जातं. भरपूर प्रमाणामध्ये यामध्ये औषधी गुणधर्म आहेत. करुटल्यांमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं, अँटीऑक्साईड असतं, परत प्रोटीन असतं, आयर्न असतं. ही रानभाजी ना अवश्य खावी. पावसाळ्यामध्ये एक दोन महिनाच मिळते ही, जुलै ऑगस्टमध्येच ही रानभाजी मिळते. ऑगस्टच्या शेवटपर्यंत हा सीझन संपून जातो. बाजारातून आपण भाज्या आणल्या ना की मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या. हे मी मिठाच्या पाण्यामध्ये दहा मिनिट तरी कंटोळे भिजत घातले होते, त्यानंतर स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता ही आपण करुटले कसे कापायचे ते मी तुम्हाला इथे दाखवते. हे बघा, असे उभ्या आकारामध्ये पण आपण असे कापू शकतो. हे बघा, हे अशा अशा आकारात पण आपण कापू शकतो, किंवा मग असं तुम्ही असं आडवं पण कापू शकता, आपण कारलं कापतो तसं. हे बघा असं. ही भाजी गुणकारी तर आहेच बरं का, पण अगदी कमी साहित्यामध्ये होते, काही जास्त काही याला खर्च लागत नाही. आता आपण भाजीसाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूयात. भाजी करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघा काय काय आहे. इथे मी मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत, थोडंसं नारळ खवून घेतलेलं आहे, ओला नारळ आहे, त्या जागी तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण वापरू शकता. थोडा कोथिंबीर घेतलेला आहे. इथे पाहू शकता तेल आहे, मीठ आहे आणि इथे काही सुके मसाले. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा, अशा पद्धतीमध्ये मी सर्व असं करोटले कट करून घेतलेले आहेत. आपण कारलं कापतो ना त्या पद्धतीमध्ये, किती सुरेख दिसतंय नाही का. भरपूर गुणधर्म आहे त्या भाजीमध्ये आणि आपली ना प्रतिकारशक्ती पण वाढते बरं का या भाजीमुळे. हे बघा, इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता मी तेल घेते. तेल तुम्ही तुमच्या चवीनुसारच घ्या. इथे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. मी इथे थोडीशी मोहरी घातलेली आहे, नाहीतर जिरं जरूर घाला. इथे थोडं जिरं पण घेतलेलं आहे. आपण आता ना कांदा घेऊ, कांदा आणि हिरवी मिरची एकत्रच घालून घेऊया. इथे आपलं कांदा मिरची चांगली परतून झालेली आहे. आपण आता इथे चेचलेला लसूण घेऊया. इथे आपला लसूण पण चांगला परतून झालेला आहे, कारण प्रतिकारशक्ती आपली कमी झालेली असते ना, तर त्यावरती कसं म्हणजे ताकद येते जरा. इथे आपण लाल मसाला घेतलाय, हळद घेतलेली आहे, गरम मसाला.
थोडी धने पावडर घेऊया आपण इथे. मसाले तेलात चांगले असे परतून झाले का आपण त्यामध्ये करुटले घालायचे. आमच्या गावाकडे ना करुटले म्हणतात, म्हणून मी करुटले म्हणते. याला कंटोळी पण म्हणतात, कंटोळ म्हणतात, बरीच नाव आहेत. प्रत्येक भागामध्ये काही ना काही नाव असतंच नाही का बघा. आणि इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे, छोटूशी लोखंडी कढई आहे बघा, किती छान वाटतं ना. माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि माझे व्हिडिओ आहे ना शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. हे बघा, अशा प्रकारे आता आपण सर्व हे परतून घेतोय. आता आपण इथे ना चवीपुरतं मीठ घेऊया. आपलं भाजीचं प्रमाण कितपत आहे त्या प्रमाणामध्ये मीठ घ्यायचं. त्यावर इथे थोडी कोथिंबीर पण घालते. कोथिंबीर घातली तर चव छान येते, म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर स्किप करू शकता, असं काही नाही. आता कंटोळ शिजायला काही वेळ लागत नाही. आपण इथे बघा पाव ग्लास मी इथे पाणी घालते. तर आपण झाकण मारून ठेवूया, दहा ते पंधरा मिनिट वाफ काढून घेऊया. हे बघा, इथे पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण त्यावरती ओला नारळ घालतोय. तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट घातला तरी चालतो, काही हरकत नाही. पावसाळी रानभाजी आहे, जरूर खा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भरपूर गुणधर्म आहे त्याच्यामध्ये, औषधी गुणधर्म भरपूर आहेत बरं का भाजीमध्ये. ज्यांना कॅन्सर, मधुमेह असेल त्यांच्यासाठी पण खूप गुणकारी आहे. बघा किती सुंदर अशी आपली भाजी इथे तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.